आपण जन्माला येतो तेव्हापासून ते अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपलं अख्खं आयुष्य व्यापून टाकणारी एक गोष्ट कोणती असेल तर ती आहे भाषा. आपलं ज्ञान, आपली संस्कृती, आपले नातेसंबंध, सगळ्यांच्या सगळं भाषेच्या धाग्यातच तर गुंफलेलं आहे. पण गंमत म्हणजे आपण इतक्या सहजपणे वापरतो त्या भाषेबद्दल कधी थांबून विचार करतो का, की ही भाषा म्हणजे नेमकं आहे तरी काय? चला तर मग आज आपण भाषेचं हेच स्वरूप जरा उलगडून पाहूया. सुरुवातच करूया या एका जबरदस्त विचाराने. हम्बोल्ट यांचं म्हणणं आहे की भाषा ही फक्त बोलायची पद्धत नाहीये, तर ती आपल्या माणूस असण्याची खरी ओळख आहे. विचार करा, या एका वाक्यातच भाषेचं आपल्या आयुष्यातलं महत्त्व किती मोठं आहे हे कळतं. तर मग या मोठ्या तात्विक मुद्द्यावरून आता जरा जमिनीवर येऊया आणि मूळ प्रश्नाला हात घालूया. भाषेची अशी एखादी ठोस, स्पष्ट व्याख्या आहे का? कारण ती समजली ना की पुढचे सगळे मुद्दे एकदम सोपे होऊन जातील. अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं ना, तर भाषा म्हणजे एक प्रकारचा कोड आहे. एक अशी सामायिक सिस्टीम जिच्या मदतीने आपण आपल्या डोक्यातले विचार आणि कल्पना इतरांपर्यंत पोचवण्यासाठी काही ठरलेली चिन्ह आणि नियम वापरतो. बरं, भाषेला जर खऱ्या अर्थानं समजून घ्यायचं असेल तर तिचे तीन अविभाज्य घटक समजून घ्यावे लागतील. असं समजा की हे तीन खांब आहेत ज्यांच्यावर भाषेची पूर्ण इमारत उभी आहे. आणि हो, कोणत्याही कम्युनिकेशन सिस्टमला भाषा म्हणायचं असेल तर हे तिन्ही घटक त्यात असणं अगदी कंपल्सरी आहे. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे प्रणाली. याचा अर्थ सरळ आहे. भाषा म्हणजे शब्दांची किंवा आवाजांची कशीही केलेली गर्दी नाही. तिच्यात एक पक्की शिस्त आहे, नियम आहेत व्याकरणाचे आणि वाक्यरचनेचे. हेच नियम आपल्याला नवीन वाक्य तयार करायला आणि समजून घ्यायला मदत करतात. दुसरा घटक आहे चिन्हे. आता ही चिन्हे म्हणजे काय, तर आपले शब्द. हे शब्द म्हणजे आवाज किंवा अक्षरं आहेत जी कोणत्या तरी वस्तूला किंवा कल्पनेला रिप्रेझेंट करतात. गंमत अशी आहे की खुर्ची या शब्दात आणि खऱ्या खुर्चीत तसा काहीच संबंध नाही. तो संबंध आपण सगळ्यांनी मिळून ठरवला आहे. आणि आता येतो भाषेचा तिसरा आणि सर्वात पॉवरफुल घटक, निर्मिती क्षमता. याला जनरेटिव्हिटी असंही म्हणतात. आपल्याकडे शब्द भलेही मर्यादित असतील, पण या नियमांचा आणि चिन्हांचा वापर करून आपण अक्षरशः अमर्याद, कधीही न ऐकलेली वाक्य तयार करू शकतो आणि बोलू शकतो. हीच तर आहे भाषेची खरी जादू. आता बघा, हे टेबल सगळं किती सोपं करून सांगते. प्रणाली म्हणजे काय, तर नियम. चिन्हे म्हणजे आपले शब्द आणि निर्मिती क्षमता म्हणजे अमर्याद वाक्य तयार करण्याची ताकद. अभ्यासाच्या दृष्टीनं हे मुद्दे लक्षात ठेवायला हे टेबल अगदी परफेक्ट आहेत. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण पाहिलं की भाषा काय आहे. आता वळूया एका वेगळ्या प्रश्नाकडे. भाषा आपल्यासाठी काय करते हे समजून घेण्यासाठी भाषातज्ज्ञ हॅलिडे यांनी मांडलेली सात कार्य बघूया, जी एका लहान मुलाच्या भाषा विकासातून अगदी स्पष्ट दिसतात.
एक लहान मूल भाषा कशी वापरायला शिकतं, त्यातूनच भाषेची ही सात कामं समोर येतात. बघा ना, सुरुवातीला ते आपल्या गरजा सांगतं, मग इतरांच्या वागण्यावर नियंत्रण ठेवायला बघतं, नंतर इतरांशी नातं जोडतं. जसं जसं ते मोठं होतं तसतसं स्वतःच्या भावना व्यक्त करण्यासाठी, का, कसं असे प्रश्न विचारण्यासाठी, गोष्टी रचण्यासाठी आणि शेवटी माहिती देण्यासाठी भाषेचा वापर करतं. चला आता जरा भाषेच्या डी एन एचा शोध घेऊया, म्हणजे तिची अशी काही खास वैशिष्ट्ये पाहूया जी तिला इतर कोणत्याही संवाद प्रणालीपेक्षा एकदम वेगळी आणि युनिक बनवतात. हे मुद्दे नीट समजून घेतले ना की भाषेवरचा कोणताही मोठा विश्लेषणात्मक प्रश्न अगदी सहज हाताळता येईल. यातला पहिला गट आहे सामाजिक आणि सांस्कृतिक वैशिष्ट्यांचा. यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की भाषा ही समाजात जन्माला येते, समाजातच वाढते आणि तिला समाजापासून वेगळं काढता येत नाही. यातून काय लक्षात ठेवायचं? पहिलं म्हणजे भाषा काही आपल्याला जन्मता येत नाही, ती शिकावी लागते. दुसरं, ती एक सोशल ॲक्टिव्हिटी आहे. तिसरं, प्रत्येक भाषेवर तिच्या संस्कृतीचा प्रभाव असतोच असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण कोणती भाषा बोलू हे आपलं कुटुंब आणि आपला समाज ठरवतो. आता वळूया भाषेच्या आतल्या रचनेकडे. म्हणजे भाषा आतून कशी बनलेली आहे, तिची स्वतःची रचना कशी आहे, याची काही वैशिष्ट्य पाहूया. प्रत्येक भाषेची एक सिस्टमॅटिक रचना असते. ती शब्दांसारख्या चिन्हांवर अवलंबून असते आणि ही चिन्ह अनियंत्रित असतात. म्हणजे टेबल या शब्दाचा खऱ्या टेबलशी काहीही लॉजिकल संबंध नाही, तो आपण ठरवला आहे. भाषा प्रामुख्याने बोलली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती सतत बदलत असते, ती डायनॅमिक आहे, जिवंत आहे. आणि आता ती वैशिष्ट्य पाहूया जी भाषेला खऱ्या अर्थाने एक मानवी देणगी म्हणून सिद्ध करतात. ही वैशिष्ट्य फक्त आणि फक्त माणसांमध्येच आढळतात. आता हा फरक ना खूप इंटरेस्टिंग आहे. एकीकडे भाषा प्रजाती विशिष्ट आहे, म्हणजे काय, तर ती फक्त आणि फक्त माणसांचीच देणगी आहे. इतर प्राणी संवाद नक्की साधतात, पण त्यांच्याकडे आपल्यासारखी भाषा नसते. पण मग दुसरीकडे ती प्रजाती समान सुद्धा आहे. याचा अर्थ जगातलं कुठलंही नॉर्मल बाळ घ्या, त्याला जर योग्य वातावरण मिळालं तर ते जगातली कोणतीही भाषा शिकू शकतं. भारी आहे ना? चला तर मग आत्तापर्यंत आपण ज्या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोललो त्या सगळ्यांना एकत्र करून एका अंतिम आणि लक्षात राहील अशा सारांशाकडे येऊया. तर मग ह्या संपूर्ण विवेचनाचं सार काय? एक, भाषा ही नियमांवर चालणारी, चिन्हांकित आणि नवनिर्मितीक्षम सिस्टीम आहे. दोन, तिची कमीत कमी सात महत्त्वाची सामाजिक कार्य आहेत. तीन, ती समाजातच शिकली जाते आणि ती खोलवर सामाजिक आणि सांस्कृतिक आहे. आणि चार, ही केवळ मानवांमध्येच आढळणारी एक अद्भुत देणगी आहे. हे चार मुद्दे भाषेचं संपूर्ण चित्र एकदम स्पष्ट करतात.
आणि जाता जाता कार्ल क्रॉस यांचं हे विचार करायला लावणारं वाक्य, याचा अर्थ असा होतो की भाषा फक्त आपले तयार झालेले विचार व्यक्त करण्याचं एक साधन नाहीये, तर कदाचित आपले विचार भाषेमुळेच जन्माला येतात, तिच्यामुळेच त्यांना एक आकार मिळतो. आणि याच प्रश्नावर आपण आज इथे थांबूया. जर आपले विचार भाषेच्या चौकटीतच तयार होत असतील, तर भाषेच्या पलीकडे जाऊन विचार करणं हे खरंच शक्य आहे का? यावर नक्की विचार करा.